त्याच्यावरती कॉमेंट करता येत नाही आहे ये ह्याचं कारण असणार आहे की इंटरनल आहे की एक्सटर्नल आहे आरे हे म्हणतील की इंटरनल बॉम्बला झाले नाही ते इंटरनल बॉम्बला झालेले आहे आणि इंटरनल बॉम्बला जे एवढे काय मटेरियल सापडलेले आहे ते सगळं संघाच्या कार्यकर्त्यांकडे सापडलेलं आहे काय नेमकं तुमचं आपलं काय हे पूर्णपणे सरकारचं फेल्युअर आहे मस्तीत आलेलं सरकार, हो मस्ती सरकार होतं की आम्ही पाकिस्तानला अमु केलं तर केलं तर केलं पाकिस्तानचं सगळ्यात मोठं हत्यार जे आहे ते प्रॉक्सी वॉर आहे आणि ठिकठिकाणी ब्लास्ट करणं हे सुद्धा प्रॉक्सी वॉरचा एक भाग आहे आता हा प्रॉक्सी वॉर जो आहे तो डायरेक्टली खेळला जाऊ शकतो किंवा इनडायरेक्टली खेळला जाऊ शकतो अजून दिल्लीची तशी माहिती आलेली नाहीये की नेमकं कोणी का केले काय केलंय करण्याचा उद्देश काय होता आणि हे मी असं मानतोय की एका प्रकारचं असणार शासनाचं चा फेल्युअर आहे टू अँटिसिपेट की सिंदूरच्या घटनेनंतर जी काही जगभर टीका झाली अमुक झाली ही झाली तेव्हा हे कुठंतरी घडणार हे अँटिसिपेट करणं गरजेचं होतं मतदान आहे पूर्वसं काही टायमिंग टायमिंग त्याच्यामध्ये असणार मी मी असंही त्याच्यामध्ये म्हणून म्हटलं की त्याच्यावरती कॉमेंट करता येत नाही आहे ह्याचं कारण असणार आहे की कोणी केलं आहे इंटर्नल आहे की एक्सटर्नल आहे आता हे म्हणतील की इंटर्नल बॉम्बला झाले नाही ते इंटरनल बॉम्बला झालेले आहेत आणि इंटरनल बॉम्बला असे जे एवढे काय मटेरियल सापडलेलं आहे ते सगळं संघाच्या कार्यकर्त्यांकडे सापडलेलं आहे त्याच्यामुळे सखोल चौकशी व्हावी आणि त्याच्यामधनं ह्या घटना थांबल्या पाहिजेत असं बघितलं पाहिजे संघ कनेक्शन तर तुम्हाला याचं कारण असं आहे की त्या नांदेडची केस जी आहे ती चालली नाही त्याच्यानंतर आपल्याला असं दिसतंय की मालेगावची केस ही चालली नाही त्याच्यानंतर असणारा अजमेरची असणारी केस त्या ठिकाणी चालली नाही की जिथं इंटरनल किंवा मुंबईतला असणारं कबूतरखान्याचा ब्लास्ट झाला त्याचं कोणाला माहितीच नाही गिरगावमध्ये मा ब्लास्ट झाला कोणालाच माहिती नाही त्याच्यानंतर फर्ग्युसन कॉलेजमध्ये ब्लास्ट झाला तो माणूस कुठे गेला कोणालाच माहीत नाही त्याच्यानंतर असा पुण्यामध्ये ते हॉटेलमध्ये झालेला ब्लास्ट जो आहे त्याचंही कोणाला असणारा ब्लास्ट माहिती नाही आहे आता ही एवढे जर अनडिस्क्लोज किंवा अनइन्वेस्टिगेशन असेल इंटरनल ब्लास्टमधल्या तर तुम्हाला सर सिरियस प्रॉब्लेम आहे असं मला दिसते तिथे सर गेल्या काही दिवसापासून स्फोटक किंवा त्या संदर्भातले जे घातक एक्सपोजर आहे ते पकडण्यात आले होते पोलिसांना ए आ, अलर्ट सुद्धा आला होता दिली पोलिसांना तरीही याकडे दुर्लक्ष झालं ते तिथे पार्लमेंट वरती अटॅक होऊ शकतो तुमची सिक्युरिटी सिस्टम काय आहे ती दिसते एक्सपोज झालेली